नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितली व जी माहिती आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचली. मग माहिती कोणती? तर माहिती एवढीच की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये जर आपण सर्वांनी कोंबड्यांसाठी औषध म्हणून तुळशीच्या पानांचा वापर योग्य पद्धतीने आणि योग्य रीतीने निरंतर केला तर कोंबड्यांवरती येणारे आजार हे तब्बल 50 ते 70% होतात या ठिकाणी कमी. मग तुळशीच्या पानांमध्ये असा कोणता तो औषधी गुणधर्म आहे की तुळशीच्या पानांचा वापर केल्याने कोंबड्यांवरती येणारे आजार हे तब्बल 50 ते 70% होऊ शकतात या ठिकाणी कमी. आणि तुळशीच्या पानांचं हे औषध जर एवढं गुणकारी असेल तर याचा वापर काय आपण 12ही महिने करू शकतो काय, आणि याचा वापर कशा पद्धतीनं करायचा व याचा वापर हा आपण नक्की किती प्रमाणात करायचा आहे. चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण जाणून घेऊयात. यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की हा व्हिडिओ जरूर आपण सर्वांनी या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी या घडीची ही सर्वात महत्त्वाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार जर आपण सर्वांनी कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये कोंबड्यांसाठी औषध म्हणून तुळशीच्या पानांचा वापर हा योग्य पद्धतीने व योग्य प्रमाणात दररोज व निरंतर केला तर आपल्या कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं प्रमाण हे 50 ते 70% होऊन जाते कमी. मग तुळशीच्या पानांमध्ये असा कोणता औषधी गुणधर्म आहे की ज्याच्या वापराने कोंबड्यांवरती येणारे आजार 50 ते 70% होतात कमी, आणि एवढं गुणकारी हे औषध असेल तर याचा वापर कधी करावा, कसा करावा, किती प्रमाणात करावा, याचा दुष्परिणाम तर काही होणार नाही ना? चला या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे.
बघा मित्रांनो, तुळशीच्या असणाऱ्या या रोपाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आपल्या या ठिकाणी संस्कृतीत आहे. आपण जर बघितलं तर तुळशीची पूजा नियमितपणे आपल्याकडे केली जाते. या मागचं असणारं कारण कोणतं? तर शास्त्रीय कारण हे आहे की तुळशीच्या पानांमध्ये औषधी गुणधर्म हे भरभरून असतात. जर आपण विचारात घेतलं की जर आपण दररोज या ठिकाणी तुळशीची पूजा केली तर त्याचा असणारा मुख्य उद्देश काय की ती गृहिणी त्या ठिकाणी त्या तुळशीच्या रोपाच्या संपर्कात येईल, त्यामुळे तिला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळेल आणि तिची असणारी निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल आणि पॉझिटिव्ह एनर्जी खूप मोठ्या प्रमाणात येईल. आणि याच्यामुळं तुम्हाला सांगतो, सामान्यतः तुळशीच्या संपर्कात म्हणजे तुळशीच्या पूजेचा विचार केला तर तुळशीची पूजा रोज करणारी स्त्री ही जवळपास 5 ते 10 वर्ष एक्स्ट्रा जगते आणि तिला जे आजार होतात त्यांचं प्रमाण व तीव्रता बऱ्यापैकी कमी असते. हे झालं मित्रांनो फक्त ऑक्सिजन रूपी तुळशीच्या या ठिकाणी असणारा वापराचा मुद्दा. आता तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्यावी लागेल की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये तुळशीच्या पानांचा वापर हा कसा करायला पाहिजे. पण तत्पूर्वी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की तुळशीच्या पानांचा वापर कशा पद्धतीनं करायचा या अगोदर तुळशीच्या पानांचा वापर केल्यानंतर त्याचा कोंबड्यांवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि तुळशीच्या पानांचा वापर औषध म्हणून केल्याने कोंबड्यांना कोणकोणते होऊ शकतात या ठिकाणी फायदे. तर बघा मित्रांनो, जर नियमितपणे आपण तुळशीच्या पानांचा वापर या ठिकाणी करत राहिलो तर यामुळं काय होत असते की जेव्हा तुळशीच्या पानांचा हा अर्क कोंबड्यांच्या शरीरामध्ये जातो त्यावेळेस कोंबडीच्या शरीरामध्ये असणारं ब्लड सर्क्युलेशन हे निरंतर व रेग्युलर होते. त्याच्यामुळे आपल्या कोंबडीला हार्ट स्ट्रोक येत नाही, हृदयविकाराचा झटका येऊन ती एक्सपायर होत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये असणारं व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई याच्यामुळं आपल्या कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता ही बऱ्यापैकी सुधारते व वाढते. याच्यामुळं आपली कोंबडी सहजासहजी आजारी पडत नाही आणि जर आजारी पडली तर तात्काळ त्या आजारातून ती बरीसुद्धा होऊन जाते. तुळशीच्या पानांचा वापर केल्याने आपली कोंबडी व आपल्या फार्मवरील असणारे कोंबडे, कोंबडी व पिल्ले हे तंदुरुस्त दिसायला लागतात. हे तंदुरुस्त दिसायला लागली याच्यामुळं आपल्या कोंबडीच्या अंडे उत्पादनात बऱ्यापैकी वाढ दिसून येते. आपल्या कोंबडी, कोंबडा आणि पिल्ले यांच्या वजनात जबरदस्त सुधारणा दिसून येते आणि नॉर्मल नॉर्मल जे आजार असतात जसं की सर्दी होणं, शिंका येणं यांसारख्या आजारांना बऱ्यापैकी आळा घालता येऊ शकतो.
मग या तुळशीच्या पानांचा वापर केल्यानं जर एवढे फायदे होत असतील तर या तुळशीच्या पानांचा वापर मग आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे? तर तुळशीच्या पानांचा वापर करण्याच्या दोन मुख्य पद्धती आहेत. त्यापैकी जी पद्धत तुम्हाला सोयीस्कर वाटते त्या पद्धतीचा आपण अवलंब करावा. तुळशीच्या पानांचा वापर करण्याची पहिली पद्धत म्हणजे तुळशीची पानं ही जशास तशी घ्यावीत. तुळशीची पानं घेतल्यानंतर काय करायचे, त्यांना त्या ठिकाणी कुटायचे. ही पानं ओलसरच असतील. कुटल्यानंतर काय करायचे, मग त्या कुटलेल्या पानांना एखाद्या पाण्यामध्ये टाकायचे थोड्याशा, त्याला 4-5 तास त्याच्यामध्ये मिश्रित होऊ द्यायचे. त्यानंतर सुती कपड्याच्या माध्यमातून त्याला गाळून घ्यायचे. यामुळं काय होतो की जो अर्क आहे तो अर्क त्याच्यात थेट उतरतो. मग हा जो अर्क आहे तो कोंबडीच्या जो प्यायचं पाणी आहे तर त्या प्यायच्या पाण्यात टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीनं तुळशी पानांचा यूज करून आपण कोंबड्याच्या शरीरामध्ये तुळशीच्या पानांचा अर्क हा पोहोचवू शकतो. आता ही पहिली पद्धत झाली. आता दुसरी पद्धत तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये तुळशीच्या पानांचा वापर कसा करायचा आहे, आपल्याला पानं घ्यायचे, त्यांना वाळवायचे आणि हे पूर्णतः वाळवायचे. आणि त्याच्यानंतर त्याच्यात पण पुन्हा दोन पद्धती येतात, एक खाद्याच्या माध्यमातून देणं आणि एक पाण्याच्या माध्यमातून देणं. तर तुम्हाला काय करायचंय, समजा 100 किलो तुम्ही खाद्य घेतलं असेल तर 1 किलो तुळशीची पानं घ्यायची, त्यांना वाळवायचे, त्याचं चूर्ण बनवायचे. बारीक झालेलं हे जे चूर्ण आहे मित्रांनो, हे डायरेक्ट तुम्ही त्या ठिकाणी त्या खाद्यात टाकू शकतात, अथवा हे चूर्ण घ्यायचं, ते थोडं पाण्यात टाकायचं, त्याच्यावरती गुळ पाणी जे आहे ते मिक्स करायचं आणि गुळ पाण्याचा आणि याचा स्प्रे घ्यायचा आणि त्या पूर्ण खाद्यावरती मारून टाकायचा. ही सुद्धा एक पद्धत आहे. आणि आता आणखीन एक पद्धत आहे की 1 किलो त्या ठिकाणी तुळशीची पानं वाळवलेली घ्यायचे, त्याचं चूर्ण बनवायचे, 2 लिटर पाण्यामध्ये काय करायचे, मग हे चूर्ण मिक्स करायचे. मिक्स झाल्यानंतर 24 तास होऊ द्यायचे, त्याच्यातून ते पण सुती कपड्यातून गाळून घ्यायचे, त्याच्यात पुन्हा अर्धा किलो त्या ठिकाणी गूळ टाकायचा आहे, मिश्रण एकत्र होऊ द्यायचे आणि थोडं थोडं करून मग त्या खाद्यावरती शिंपडून टाकायचंय. असं सुद्धा करू शकतात. किंवा थेट हे जे अर्क मिश्रित पाणी आहे गुळाचं, हे पाण्यात सुद्धा टाकून पाण्यावाटे देऊ शकतात. म्हणजे आता तुम्हाला यापैकी काय सोयीस्कर आहे हा तुम्हाला विचार करायचा आहे. मी तुमच्या समोर ॲज अ ऑप्शन म्हणून 3-4 पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. तुम्ही तुळशीची पानं ताजे वापरू शकतात, तुम्ही तुळशीची पानं वाळलेली वापरू शकतात, तुम्ही तुळशीच्या पानांचा वापर स्प्रे म्हणून करू शकतात पाण्याच्या माध्यमातून आणि पाण्याच्या माध्यमातून पिण्यासाठी सुद्धा देऊ शकता. पण एवढं सांगतो, तुळशीच्या पानाचा वापर जर आपण केला तर तुम्हाला गॅरंटीने सांगतो आपल्या कोंबड्यांवरती येणाऱ्या आजारांचं प्रमाण जिथं 50 ते 70% कमी होतंय, दुसरीकडे आपला असणारा आजारावर लागणारा औषधांचा खर्च सुद्धा तब्बल 30 ते 40% कमी होतो. कोंबडीच्या अंडे उत्पादनात भरमसाठ वाढ होते आणि कोंबडीचं वजन वाढायला सुरू होतंय. हे सगळं घडतंय फक्त या तुळशीच्या पानांच्या योग्य पद्धतीने व योग्य रीतीने केलेल्या वापरामुळे.
म्हणून आपल्याला विनंती करत आहे की तुळशीच्या पानांचा हा उपयोग आपण सुरू करायला पाहिजे आणि तुळशीच्या पानांचा वापर 12ही महिने आपण या ठिकाणी करू शकतो. तुम्हाला जी पद्धत आवडली त्या पद्धतीचा वापर करा, पण येन केन प्रकारेन कोणत्याही प्रकाराने तुळशीच्या पानांचा हा अर्क कोंबडीच्या शरीरात जायलाच हवा. जर असं घडलं तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, तुमच्या फार्मवर आजार येण्याचं प्रमाण कमी होईल, ज्यामुळे मृत्यूदर कमी होईल, ज्यामुळे तुमचा फार्म हा भविष्यात तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मित्रांनो, तुळशीच्या पानांचा वापर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात कोंबड्यांसाठी औषध म्हणून करा, ज्यामुळे 50 ते 70% आजार हे थेट होऊ शकतात या ठिकाणी कमी. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो, याच्याकडे प्रत्येकजण दुर्लक्ष करतो आणि बाहेरील असणारे जे औषध यांचा वापर करतो, परंतु या घरगुती उपायामुळे कोंबडींची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता एवढी वाढते की ती कोंबडी सहजासहजी आजारी पडत नाही. आणि तुळशीच्या पानाच्या अर्काचा वापर केला तर तुम्हाला सांगतो, कोंबडीच्या शरीरावरती एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट दिसतो. ती एवढी चमकदार आणि चकाकीदार दिसते की तुम्हाला सहजगत्या मिळणारा बाजारभाव 50 ते 100 रुपये प्रति नग वाढून मिळतो. म्हणून कास्तकार बांधवांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, हा फ्री ऑफ कॉस्ट असणारा उपाय तो वापरून घ्या, कारण आपल्याला कसं आहे, पेमेंट दिल्यानंतरचे उपाय फार आवडतात. हा असणारा मोफत उपाय कृपया वापरून घ्या, तुम्हाला याचा जबरदस्त रिझल्ट मिळेल. याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम इथं अजिबात नाही. ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती मित्रांनो, जी तुमच्यासमोर मी सादर केली आहे. पण अशीच बारीक सारीक व महत्त्वाची माहिती योग्य वेळी व योग्य पद्धतीने प्राप्त करून जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर फक्त माफक शुल्क देऊन आपण आमच्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घेऊ शकतात, जिथं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळते. दर रविवारी संध्याकाळी 7-7:30ला ऑनलाईन ट्रेनिंग असते, जिथं पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन की पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार आणि या वातावरणाचा कोंबडी, कोंबडे आणि पिल्ले यांच्यावरती कसा परिणाम होणार व त्या वातावरणाच्या परिणामापासून त्यांचा कसा बचाव करायचा, आणि सरते शेवटी आठवडाभरात तुमच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे सुद्धा तुम्हास दिली जातात. इतर दिवशी जर काही प्रश्न निर्माण झाले तर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपले लखन सर दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान देतात. त्यांचा क्रमांक आहे 8421826262. पण जर आपलं रजिस्ट्रेशन झालं असेल तरच आपण कॉल करू शकतात, कारण लखन सरांचा कॉल हा रेकॉर्ड होत असतो. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपण सामील झालात तर आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च 80% कमी करून दिला जाईल. आपल्याला कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत शेड कसा उभारायचा याबद्दल मार्गदर्शन करून आपला जो वायफळ होणारा खर्च आहे तो 50 ते 60% कमी केला जाईल. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग व वॅक्सिनेशन कसं करायचं, म्हणजे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत काय काळजी घ्यायची हे सगळं सांगितलं जाईल. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोंबडी, कोंबडे पिल्ले यांच्यावरती कोणताही आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं व लसीकरण केल्यानंतर चुकून मुकून आजार आला तर या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा की ज्यामुळे आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले या ठिकाणी आजारी पडणारच नाहीत किंवा पडले तर लवकर दुरुस्त होतील. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर अशा पद्धतीनं आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते, दिलं जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो या ठिकाणी पूर्ण. मग करिअरचा ऑप्शन म्हणून कुक्कुटपालनाचा व्यवसाय निवडायचा असेल तर अचूक मार्गदर्शनाची आपणास आहे आवश्यकता. यासाठी रजिस्ट्रेशन जर करायचं असेल तर नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर या ठिकाणी लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे सातत्यानं मिळत राहील. जर खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे या ठिकाणी 8421826262. याबरोबरच मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की तुळशी पानांचा वापर करून कशा पद्धतीने आपण कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांचे आजार 50 ते 70% करू शकतो कमी. जर या व्हिडिओबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी व प्रश्न असतील तर या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सातत्यानं तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा करीत राहील प्रामाणिक प्रयत्न. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.